दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या अर्थसंकल्पाच्या वर मी बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सर्वप्रथम शासनाचे मी अभिनंदन करतो की सर्वसमावेशक असा, सर्वसामान्याला न्याय मिळेल असा अर्थसंकल्प या ठिकाणी अजितदादा पवार यांनी या ठिकाणी सादर केला. वीज धोरण असेल, सिंचन व्यवस्थेबद्दल त्या ठिकाणी तरतूद असेल, रस्ते विकास असतील आणि खऱ्या अर्थानं कृषी विभागांतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आयच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं कृषी क्षेत्रात क्रांती करण्याचं एक धोरण या शासनानं ठरवलं, त्याबद्दल मी शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं कृषी क्षेत्राकडे लक्ष देण्याची खरी गरज होती आणि तीच आता या धोरणाच्या माध्यमातून दिल्या गेली आणि या ए आयच्या धोरणामुळे नवतरुण एक चांगले जे शिक्षण सुशिक्षित असलेले तरुण पण शिक्षण शेतीची आवड त्यांना या धोरणामुळे लागणार आहे. चांगल्या पद्धतीचे प्रगतिशील शेती त्या ठिकाणी ते करणार आहेत. त्यामुळे नक्कीच ग्रामीण भागातील युवकांचा यामध्ये शेतीला त्या ठिकाणी त्यांची मदत त्या ठिकाणी होणार आहे. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून या आर्थिक धोरणामध्ये, या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी घेण्यात आला. राज्याच्या अर्थसंकल्पात सिंचन प्रकल्पाकडे लक्ष केंद्रित करण्यात आले. अर्थसंकल्पाच्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा या ठिकाणी स्वतंत्र मान्यता मान्यता या ठिकाणी देण्यात आली. त्यात नदीजोड प्रकल्पाद्वारे विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रातील सिंचन क्षमता वाढी वाढवण्यासाठी सरकारने विचार केला. अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांची मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, त्या सिंचन क्षेत्रासाठी सहा जिल्ह्यांना विदर्भातील फायदा होणार आहे अध्यक्ष महोदय. त्यामध्ये बुलढाणा जिल्हाही त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि त्यालाही एक चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे अध्यक्ष महोदय. माझ्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा माझ्या मतदारसंघातील खडकपूर्णा प्रकल्प असेल, त्या खडकपूर्णा नदीचाही त्यामध्ये समावेश व्हावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो अध्यक्ष महोदय. या नदीचा जर समावेश जर झाला तर नक्कीच अध्यक्ष महोदय माझ्या परिसरातील लाखो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी, हजारो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होईल, लाखो क्षेत्र त्या ठिकाणी सिंचनाच्या खाली येईल अध्यक्ष महोदय आणि शेतकरी माझा सुखावला जाईल. दुष्काळात त्या ठिकाणी पाणी मिळण्यासाठी आम्हाला मदत त्या ठिकाणी मिळणार आहे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, नळगंगा ते पैनगंगा हा प्रकल्प, कोराडी नदी ते भोगावती नदी, वाघुळजा नदी, उगमस्थान आमच्या मतदारसंघातील खडका, मनुबाई, अंढेरा, हिवरा गडलिंग व खड खडकी नदी, धोत्रा ते खडकपूर्णा नदी, आमना नदी, पा, पाताळगंगा, विद्रुपा नदी व त्यांच्या उपनद्या खडकपूर्णा प्रकल्पात मतदारसंघातील लघु पाटबंधाऱ्याच्या पुनर्वसनासाठी त्यांचे सर्वेक्षणामध्ये समावेश करणे आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. माझा मातृतीर्थ सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघ हा मराठवाडा जालना जवळ असल्यामुळे अध्यक्ष महोदय अत्यंत दुष्काळी असा मानला जातो. अत्यंत कमी पर्जन्यमान त्या ठिकाणी असतं, पाणी पाऊस अतिशय कमी पडतो, प्रकल्प दरवर्षी भरत नाहीत अध्यक्ष महोदय. पंधरा ते वीस वर्षांमध्ये पाऊस अतिशय कमी झाला आहे. मतदारसंघातील लघु पाटबंधारे प्रकल्प, पाझर तलाव हे कोरडे राहतात अध्यक्ष महोदय. परिस्थिती दरवर्षी निर्माण होते, त्यामुळे गुराढोरांना पाणी मिळत नाही, शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी मिळत नाही अध्यक्ष महोदय. भूगर्भातील जलसाठा त्या ठिकाणी खूप कमी झाला अध्यक्ष महोदय. तर या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील सर्व छोट्या मोठ्या नदीजोड नद्या त्यामध्ये जर घेता आल्या तर नक्कीच माझ्या मतदारसंघातील शेतकरी राजा हा सुखावल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महोदय, अशी मी या निमित्त आपल्याला मनापासून आग्रहाची विनंती करतो अध्यक्ष महोदय. अत्यंत महत्त्वाचा असलेला अध्यक्ष महोदय समृद्धी महामार्ग माझ्या मतदारसंघातून त्या ठिकाणी जातोय. तीनशे नव्वद गावातून जाणारा असल्या जाणारा समृद्धी महामार्ग, त्यामध्ये अठरा ठिकाणी कृषी समृद्धी कृषी नवनिर्माण कृषी समृद्धी केंद्र प्रस्तावित आहे अध्यक्ष महोदय. त्यामध्ये सावरगाव माळ, निमखेड, गोळेगाव, गायगाव, जांबरगाव, धोत्रे, लाखनगाव, बाप बापतरा व पुरणगाव या तीन कृषी समृद्धी केंद्राचे सन दोन हजार एकोणीसच्या भूसंपादन प्राधिकरण अधिसूचनेनुसार स्वेच्छेने शेतकऱ्यांना ऐंशी टक्केच्या पुढे संमती देऊन जमिनी एकत्रीकरण लँड पुलिंगसाठी योजनेअंतर्गत देण्यासाठी सहभागी दर्शवलेले आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे या तिन्ही कृषी समृद्धी केंद्राचे प्रशासकीय कामकाज पूर्ण झालेले असून सदर प्रस्ताव मान्य उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांनी माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समितीच्या बैठकीस शेतकऱ्यांनी तीन मागण्यांसाठी माननीय अपर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय मुंबई यांना चोवीस नऊ चोवीस रोजी शिफारस प्रस्ताव सादर केलेला आहे अध्यक्ष महोदय. दिनांक पाच जुलै दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली उपसा सिंचन नाही उपसमितीच्या शेतकऱ्यांच्या तीन तीन हित जोपासण्याचे सर्वतोपरी अधिकार आहेत. शेतकऱ्यांच्या खालीलप्रमाणे तीन मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. ज्या शेतकऱ्यांच्या जमीन रस्त्यासाठी अडीच पट रक्कम जात आहे त्यांना अडीच पट पट रक्कम त्या मोबदला त्या ठिकाणी मिळावा अशी एक मागणी त्या ठिकाणी आहे. तर त्या ठिकाणी ती मागणी पाच पट त्या ठिकाणी करावी अशी मागणी आमचे या ठिकाणी मी करतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पाच दोन मिनिटात मी संपवतो, फक्त विनंती आहे. मान्य उपा उपाध्यक्ष तथा व्यवस्थापक संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांनी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या लोकमतमध्ये दिलेल्या मुलाखतीत वार्षिक अनुदान रुपये पंच्याहत्तर हजार एकरी प्रस्तावित असून ते आता वार्षिक उत्पन्न दीड लाख आहेत असं त्यांनी सुचवलेले अध्यक्ष महोदय. आणि लवकरच पंधरा दिवसात ती जमीन अधिग्रहित करू असे देखील सांगितले, परंतु अद्यापही त्याचा काही कारवाई त्या ठिकाणी झाली नाही अध्यक्ष महोदय. तर अनेक मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. त्यामध्ये तिसरी मागणी अशी आहे अध्यक्ष महोदय, नवनगरात जी जमीन जाते ती दहा वर्षाच्या करारावर न घेता सरसकट खरेदी करून घ्यावी अध्यक्ष महोदय, की जेणेकरून थेट लाभ एकाच खरेदीमध्ये डायरेक्ट लाभ जसं समृद्धी रस्ता बनवताना केली त्याच पद्धतीने लाभ शेतकऱ्यांना मिळावा अशा पद्धतीचं त्या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी अध्यक्ष महोदय. तर ती मागणी त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आपण सभागृहासमोर या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महोदय.